झाडा तिकडे होतो, गावाच्या ते पलीकडे होतो.
आणि झाडावरच दोन तीन घंटे?
झाडावर होतो, तीन घंटे होतो झाडावर.
अरे बाप.
हा, भाऊ होता झाडावर.
हा मग
काय मग लोकांना गावातले धांदी लावून बांधून काढलं.
आणि तुम्हाला पाऊस सगळा पडेपर्यंत कळलंच नाही का?
पाऊस पडला नाही, पाणी इतकं वाढन म्हणून माहित नाही ना. आखाड्याची ढोरं का नाही आलं तो हा, एवढा होईल म्हणून माहित नाही ना. ते सगळं गावाला येडाच घातला.
ओ बाई, किती
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज पोळा सण, शेतकऱ्यांचा मोठा सण आणि आज आम्ही पोळा सण साजरा करण्यासाठी आमच्या गावाकडे निघालेलो आहोत.
माझ्या तुला शिवलिंग
कालपासून प्रचंड पाऊस होता. कयाधू नदीला देखील खूप पूर आलेला होता. त्याच्यामुळे आमचं आज गावाकडे जाण्याचं काहीही नक्की नव्हतं. परंतु दुपारपासूनच मुलांची खूप इच्छा होती की जायचं जायचं आणि दुपारपासून थोडासा पाऊस कमी झाला म्हणून आता आम्ही निघालो. तर मग चला बघूया रस्त्यानी आपल्याला पाऊस कुठे कुठे गाठतो आणि काय कुठे कुठे नद्या आहेत आणि छान निसर्गरम्य वातावरण आहे. चला बघूया मग. Bye.
Bye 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 bye. पळायच्या दिवशी आम्ही जायचं जाऊ नाही लागू लागलो, पण आज आपण जाय आम्ही आज जायलो. बघ ना
तीळ नाही सोया.
शेतात बघ ना किती पाणी आलंय तिथं. सगळे झाडं मोडले, हे शेत गेलं पूर्ण. हे बघ इथं पाणी बघ, वा पाणी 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 पाणी, हे पाणी झाले बाबा तर. बापरे,
थोडं पाणी पडलं की लगेच वर येते.
अरे बापरे, पूर्ण भरली की.
थांबा थांबा, इकडूनचा व्हिडिओ घेऊ द्या.
ओ बाई, साहब
साप कुठे दिसले रे तुला?
सहा म्हणलं. काय
हे बघ.
इथं का थांबवली पप्पा?
ढोरं मेले दोन तीन, वीस एक मेले सगळे. मी वरीच अडकलो होतो, झाडावर होतो तीन घंटे. बैल आता नाही.
हो माय गॉड.
नाही पोहण होता नाही ते बैल अंगाला.
बापरे, आवाज आवाज.
पाणी लय होतं.
पाणी दिसलं का देवेश?
येऊ का बाहेर?
नाही, बाहेर नाही यायचं.
रोड डॉक्टर साहेब याच्यापासून होता, ते चक बुजला होता रोड. झाडा तिकडे होतो, गावाच्या ते पलीकडे होतो.
आणि झाडावरच दोन तीन घंटे.
झाडावर होतो, तीन घंटे होतो झाडावर.
अरे बापरे.
हा भाऊ होता झाडावर.
हा मग
हा. काय मग लोकांना गावातले धांदी लावून बांधून काढलं.
आणि तुम्हाला पाऊस सगळा पडेपर्यंत कळलंच नाही का?
पाऊस पडला नाही, पाणी इतकं वाढन म्हणून माहित नाही ना. आखाड्याचे ढोरं का नाही आलं तो हा एवढा होईल म्हणून माहित नाही ना.
असं वाटलं नाही एवढा पाऊस येईल. ती कंदीसरची विहीर भरली आमच्या दवाखान्यात.
ते सगळं गावाला येडाच घातला.
ओ बाई, किती
ओ my God, काकांचा एक्सपिरियन्स तर अंगावर काटे आणणारच आहे. कसा बसा त्यांनी जीव वाचवलाय म्हणे. एवढं मोठं पाणी आहे तर किती प्रॉब्लेम्स असतील हे गावाकडच्या लोकांना. आज आम्ही इथे प्रत्यक्ष गाडी थांबवूनच बघितलं आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच खरंच अंगावर काटा येत होतं की अरे बापरे, हे गावाकडचे लोक रोज कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम्सला फेस वगैरे करतात. नदी अशी ओथंबून वाहते आणि पाण्याचा खळखळाटाचा कसा आवाज आहे. अरे बापरे, एवढ्या जवळून बघितल्यानंतरच वाटलं की भरपूर पाऊस झालाय आणि बघा ना नदी कशी वाहते.
त्याचा उडी मारतो.
पडलं तर लगेच वर येते पाणी.
थांबला रे, थांबला दोन मिनिट. बघ रे पाणी Pradnyesh.
आमच्या गावाकडे येऊ लागलं नदीमध्ये तर मला भीतीच वाटू लागली.
मम्मी पप्पा आहेत की सोबत, काय द्यायचं? हो पिल्लू, किती होतं पाणी?
नाही होत
असे कशा जाऊ लागलं?
असं तेवढं होतं माहित नाही, लई होत, खूप होत.
किती मोठी आहे. इकडून जाय बाई.
राम राम मामा.
आता जी आम्ही येता येता नदी क्रॉस केली ना, त्या नदीला इतकं पाणी होतं, माय गॉड, भीती वाटण्यासारखं.
राम राम.
परंतु पुढे आलो तर काय, हे एवढं सुंदर निसर्गरम्य वातावरण दिसतंय ना, खूप छान वाटतंय.
कुठं गे
आणि मुलांना पण सगळीकडे असे झरे पाण्याचे वाहत आहेत.
इथं पाणी आहे.
इतका पाऊस खूप बऱ्याच दिवसानंतर पडला, त्याच्यामुळे गावाकडे येताना दरवेळेस वेगळी परिस्थिती असते आणि आज वेगळी परिस्थिती, आज वेगळंच काहीतरी उत्सुकता होती आणि पाण्याची देखील पण भीती वाटत होती की वापस जाताना जर नदीचं पाणी वाढलं तर कसं जाणार आपण.
ते स्विमिंग ते चांगली आहे स्विमिंग शिकायला चांगली आहे.
बघूया, मुक्काम करूया, परंतु आजचा आम्हाला मिस करायचा नव्हता पोळा, म्हणून आम्ही आता गावाकडे तर निघालेलो आहोत.
तेरी म्हणती म्हणताले
आणि रस्त्याने एवढं सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे की असं वाटतंय की गाडी थांबवावं आणि चालत चालत गावाकडे जावं. रस्त्याने ओळखीचे लोक भेटत आहेत. प्रज्ञेशला तर मस्त मज्जा वाटत आहे.
बैल.
कसं करायला?
मागे पहिले. हाय हाय. पाणी गेलं माझ्या अंगावर. लय दिवसानंतर आलो गावाकडे.
चला तर आम्ही पोहोचलो आमच्या गावी निशाणा. आणि आमचं हे घर दिसतंय ना, मंदिर दिसतंय आणि हे घर दिसतंय.
लय दिवसानंतर आलो.
मुलांना तर खूप उत्सुकता आहे की आता पोळ्याचे बैले येतील आणि बाकी सगळा पोळा सण कसा कसा साजरा करायचा आहे. आणि आता फक्त मुलांना घाई आहे की बा आई बाबांना कधी भेटू, यासाठी सामान काढत आहे. आणि एका दिवसासाठी बघा ना किती बॅग्स वगैरे तयार आहे. दोन तासातच वापस जायचं आहे आपल्याला. एका दिवशीसाठी काय.
राहील का?
गावाकडचा पोळा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा.